मोदीजींच्या काळामध्ये भारत हा सर्वाधिक साखर उत्पादन करणारा देश बनला आहे. याचा एक वेगळा असा फायदा हा देशामध्ये झाला आहे. साखर निर्मित उद्योग ज्याला म्हणतात, ज्याला चॉकलेट असतील, केक असतील, बिस्किटं असतील, असे वेगवेगळे छोटे छोटे उद्योग की ज्याला कन्फेक्शनरी उद्योग असं म्हटलं जातं, या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात आपल्या देशातून व्हायला सुरुवात झाली. दोन हजार तेरा साली फक्त बत्तीसशे कोटी रुपये एवढीच निर्यात केली जात होती. मोदीजींच्या परराष्ट्रामधील असणारे मधुर संबंध यामुळे निर्यातीला एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली. आज साखर आधारित असणारे हे उद्योग, या उद्योगांमधून होणारी निर्यात ही जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपयाची आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.